हा खेळाडू आला म्हणजे नक्कीच आता आपला पॉईंट घेऊन जाणार. याला कसं थांबवायचं हीच चिंता समोरच्या टीमला असायची. कारण तो फक्त रेड मारत नव्हता तर समोरच्या टीमला सांगत होता, मी हा पॉईंट घेऊन जायलाच आलोय. त्याला कबड्डीचा dubki king म्हणलं जातं, तो म्हणजे pardeep narwal. त्याच्या कारकिर्दीत त्याने अनेकदा आपल्या संघाला जिंकून देण्यात मदत केली. स्वतःच्या नावावरही अनेक रेकॉर्ड्स केले. ज्याने घराघरात कबड्डी पोहोचवण्याचे काम केले अशा या उत्तम खेळाडूची कारकीर्द आणि का तो मागे पडत गेला याविषयी आपण जाणून घेणार आहे. pardeep narwal, ज्याला dubki king म्हणून ओळखले जाते, त्याने वयाच्या दहाव्या वर्षी कबड्डी खेळायला सुरुवात केली. ज्या गावात परदीप लहानाचा मोठा झाला ते गाव कबड्डीसाठीच प्रसिद्ध आहे आणि त्यावरून त्याला एकदा विचारलं होतं की कबड्डीच का निवडली, त्यावर तो म्हणाला, आमच्या गावात फक्त एकच खेळ खेळला जात होता, त्यामुळे दुसरा पर्यायच नव्हता आणि मीही तोच खेळ खेळत राहिलो. वडील आणि काका दोघं पण कबड्डीमध्ये उच्च स्तरावर खेळले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडूनच कबड्डीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. नरवाल ज्या प्रकारे खेळत होता त्यानुसार तो पुढे चालून मोठी कामगिरी करणार हे त्याच्या खेळातूनच दिसून येत होतं आणि अगदी तसंच झालं. त्याला पी के एल म्हणजेच प्रो कबड्डी लीगच्या दुसऱ्याच हंगामात स्थान मिळालं आणि परदीप अनेकांच्या नजरेत यायला लागला. परदीपला दोन हजार पंधरामध्ये डेब्यू करण्याचा चान्स मिळाला. पहिल्यांदा त्याला बेंगलुरू बुल्स या संघाने विकत घेतलं. त्याने त्या सीझनमध्ये सहा रेड्स मारून नऊ पॉइंट्स मिळवले. पण त्याच्या करिअरला टर्निंग मिळालं दोन हजार सोळाला, जेव्हा पटना पायरेट्सने त्याला आपल्या संघात घेतले. तेथून परदीप त्याच संघात दोन हजार एकोणीस पर्यंत खेळत राहिला आणि त्यात पटनाला सलग तीन वेळा चॅम्पियन बनवण्यात सुद्धा मदत केली. तोपर्यंत pardeep narwal घराघरात पोहोचला होता. दोन हजार सोळाला त्याला भारतीय संघात सुद्धा स्थान देण्यात आलं होतं आणि त्या वर्षी भारताने कबड्डीचा विश्वचषकही जिंकला. तो विश्वचषक जिंकण्यात परदीपचेही मोठे योगदान होते. पुढच्या वर्षी दोन हजार सतरामध्ये आशियाई कबड्डी अजिंक्यपद आणि दोन हजार अठरामध्ये दुबईमध्ये कबड्डी मास्टर्सही जिंकले. परदीप त्याच्या प्राईममध्ये एका वेगळ्याच उंचीवर होता. त्याच्याकडे पी के एलच्या एकाच हंगामात सर्वाधिक गुणांचा विक्रम आहे. त्याने तीनशे एकोणसत्तर गुण मिळवले होते, तर हजार गुणांचा टप्पा ओलांडणारा पहिला पी के एल खेळाडू आहे. सीझन आठला त्याच्यावर पुन्हा एकदा बोली लागली आणि तब्बल एक पॉईंट पासष्ट करोडला नरवाल याला युपी योद्धाने विकत घेतलं आणि त्यावेळी इतका महाग विकणारा तो पहिला खेळाडू ठरला होता. त्यानेही त्या हंगामात चांगली कामगिरी केली. युपीकडून तो दोन हजार तेवीस पर्यंत खेळत राहिला आणि दोन हजार चोवीसच्या अकराव्या सीझनला पुन्हा तो आपल्या पहिल्या संघात गेला, म्हणजेच बेंगलुरू बुल्स. पण दोन हजार पंचवीसला अनेक कबड्डी चाहत्यांची मने दुखवली, कारण परदीपवर कोणत्याही संघाने बोलीसुद्धा लावली नव्हती आणि हा क्षण त्याच्यासाठीच नाही तर चाहत्यांसाठी एक हार्टब्रेकचा क्षण होता.
ज्या परदीपने अनेक सीझन्स गाजवले, संघाला विजेता बनवून ठेवले, त्या चॅम्पियनला का घेतलं नसेल बरं? कारण दोन हजार बावीसपासून परदीपचा फॉर्म खूप खराब झाला होता आणि हीच त्याच्या डाऊनफॉलची सुरुवात होती. परदीपच्या अनेक हालचाली लगेच डिफेंडरला समजत होत्या. ज्या वेगाने परदीप पहिला खेळत होता तो वेग त्याच्या पायांमध्ये राहिला नव्हता. त्याच्यामुळेच समोरच्या टीमला त्याला पकडणे आणखी सोपे जात होते. युवा खेळाडूंच्या तुलनेत तो मागे मागे पडत गेला आणि याच कारणामुळे दोन हजार पंचवीसला त्याच्यावर कोणत्याही संघाने बोली लावण्यात सुद्धा इंटरेस्ट दाखवला नाही. अनसोल्ड गेल्यामुळे दुसऱ्याच दिवशी त्याने निवृत्तीचा निर्णय घेतला. पण परदीपने केलेली कामगिरी अतुलनीय होती. एका छोट्याशा गावातून येऊन आपले नाव त्याने जगभर केले आणि त्याने सांगितले सुद्धा आहे की नवीन खेळाडू येतात आणि ते जर आपल्यापेक्षा चांगलं खेळत असतील तर आपणच समजून जायचं की आपली कारकीर्द संपत चालली आहे. ज्या मुलाला कधीच वाटलं नव्हतं की आपल्याला कधी इतक्या मोठ्या स्टेजवर खेळायला चान्स मिळेल, त्याच मुलाने सगळं विश्व जिंकलं होतं. नक्कीच अनेक युवा खेळाडू त्याच्यापासून प्रेरणा घेत राहतील.